नमस्कार yt फॅमिली, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन कुकिंग व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. आपण आज बनवणार आहोत मस्त असं हे गाजर मुळा तसेच हिरवी मिरची ओल्या हळदीचे छान असे मिक्स लोणचं बनवणार आहोत चटपटीत. जर तुम्हाला हे लोणचं चटपटीत शिकायचं असेल आणि याचा स्वाद घ्यायचा असेल तर हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यूस पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. मी भारतातीलपुणेजिल्ह्यातीलतृप्ती स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा आपले youtubechannel @truptihingmirecooking&vloging वरती. सर्वांची तब्येत अगदी उत्कृष्ट असेल, अगदी अप्रतिम असेल अशी आशा करते. आज आहे 26 डिसेंबर 2024, गुरुवार आहे आज. तसेच आज ज्यांचा ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना wish you many many happy returns of the day. सर्व मनोकामना पूर्ण होत ही स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या या नवीन कुकिंग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर चला तर yt फॅमिली, अधिक वेळ न दवडता आपण आपल्या डायरेक्टली रेसिपीकडे वळूयात आणि बनवूयात मस्त असं हे चटपटीत गाजर मुळा हिरवी मिरची आणि ओल्या हळदीचं मिक्स असं लोणचं. प्रथमतः गाजर मुळा दोन्ही स्वच्छ धुवून पुसून घ्यायचे आहेत, साल काढून घ्यायचे आहेत, पुन्हा छान असे धुवून पुसून घ्यायचे आहेत. नंतर अशा पद्धतीने मुळा आणि गाजर चिरून घ्यायचे आहेत. इथे मी दोनच मुळे घेतलेले आहेत आणि गाजर घेतलेले आहेत 5. पहा, पहिल्यांदा मधून असा कट करायचा आहे मुळा आणि नंतर असे उभे तुकडे पातळ असे कापून घ्यायचे आहेत याचे. ह्याच पद्धतीने गाजर सुद्धा आपल्याला कटिंग करून घ्यायचे आहेत. थोडे तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि तुम्हाला असेच मस्त चमचमीत झणझणीत स्वादिष्ट रेसिपी शिकायची असेल आणि यांचा स्वाद घ्यायचा असेल, तसेच रोज जेवणामध्ये काय बनवावं हा जर तुम्हाला रोजच्या रोज प्रश्न पडत असेल तर अशाच नवनवीन रेसिपींच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून ऑल बेल बटन प्रेस करा, म्हणजे जेव्हा माझे कुकिंग अँड ब्लॉगिंगचे व्हिडिओ पोस्ट होतात तेव्हा त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि असेच मस्त चमचमीत झणझणीत स्वादिष्ट नवनवीन रेसिपींचा तुम्हाला स्वादही घेता येईल आणि नवनवीन रेसिपीज तुम्हाला शिकता येतील आणि रोज जेवणामध्ये काय बनवावं हा तुमचा प्रश्न पण सुटेल. तर पहा, अशा पद्धतीने आपण हा मुळा कटिंग करून घेतलेला आहे. मुळा अशा पद्धतीने कट करून घेतल्याच्या नंतर आता इथे मी 50 ग्रॅम हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. या 50 ग्रॅम हिरव्या मिरच्या अशा पद्धतीने देठ काढून स्वच्छ धुवून पुसून मधोमध कट करून घ्यायच्या आहेत. पहा, मी पण इथे ह्या हिरव्या मिरच्या छान अशा धुवून पुसून घेतल्या आणि अशा पद्धतीने ह्या हिरव्या मिरच्या कट करून घेत आहे. आता आपण गाजर कटिंग करायला घेतलेला आहे. गाजर सुद्धा अशा पद्धतीने छान उभा असं कट करून घ्यायचे, पातळ पातळ काप करून. तर पहा yt फॅमिली, अशा पद्धतीने हिरव्या मिरच्या तसेच शलगम, हळद, गाजर, मुळा आपण उभे छान असे पातळ काप करून घेतलेले आहेत. आता गॅस सुरू करून गॅसवरती कढई तापत ठेवायची आहे आणि यामध्ये घालायचं आहे ते म्हणजे मस्टर्ड ऑइल, म्हणजेच मोहरीचं तेल ह्याच्यामध्ये घालायचं आहे. हे मोहरीचं तेल छान असं कडकडीत तापून द्यायचं, गॅस बंद करायचा आणि रूम टेम्परेचरला हे तेल आणायचं आहे.
आपलं हे मस्टर्ड ऑइल छान असं तापलेलं आहे, चांगला असा धूर निघालेला आहे पहा या तेलाचा. आणि नंतर गॅस बंद केला आणि हे तेल रूम टेम्परेचरला येऊन दिलं. पुन्हा आता गॅस सुरू करायचा, गॅसची फ्लेम एकदम मंद करायची आणि ह्याच्यामध्ये आपल्याला 2 टेबलस्पून अद्रकची पेस्ट घालायची आहे. नंतर ह्याच्यामध्ये आपल्याला घालायचा आहे तो म्हणजे तृप्तीस किचनचा लोणचं मसाला घालायचा आहे. आणि त्यानंतर हा जो मसाला आहे ना, हा सिक्रेट मसाला आहे, तृप्तीस किचनचा हा सिक्रेटली मसाला आहे. हा सिक्रेटली मसाला घातल्याच्या नंतर ह्याच्यामध्ये कलौंजी घालायची आहे. आता ह्याचं सर्व प्रमाण आहे ना मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. कलौंजी घातल्याच्या नंतर छान अशी ह्या मसाल्याला अशा पद्धतीने तापून द्यायचं, चांगली उकळी येऊन द्यायची. छान असा हा मस्टर्ड ऑइलचा तडका तयार करायचा. आता इथे ना गॅस बंद करायचा, हा सर्व तडका असा एकजीव करून घ्यायचा. आता इथे हे थोडंसं रूम टेम्परेचरला पुन्हा येऊन द्यायचं आहे बरं का. आता एकीकडे आपण जे सर्व व्हेजिटेबल्स, रूट्स व्हेजिटेबल जे कटिंग केलेले आहेत ना, ते सर्व व्हेजिटेबल्स आहे ना ते एका आपण बाउलमध्ये म्हणजे एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. आता हे सर्व रूट्स व्हेजिटेबल एका भांड्यामध्ये आपण मोठ्या बाउलमध्ये काढल्यानंतर ह्याच्यामध्ये आपण जो तडका तयार केलेला आहे ना या लोणच्याचा, हा तडका ह्याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. पण हा तडका ह्याच्यामध्ये घालण्या अगोदर आपल्याला ह्याच्यामध्ये चवीसाठी मीठ घालायचं आहे. चवीसाठी मीठ घालून पुन्हा सर्व हे एकजीव करून घ्यायचं आहे. मीठ सर्व चोळून घ्यायचं आहे याला आणि नंतर हा सर्व तडका ह्याच्यामध्ये घालायचा आहे. मी ज्या पद्धतीने हे लोणचं बनवत आहे या पद्धतीने जर तुम्ही लोणचं बनवलं नाही तर खूपच स्वादिष्ट होईल पहा. आता ह्याच्यामध्ये जो सिक्रेटली मी मसाला घातलेला आहे, हा जो सिक्रेटली मसाला कोणता आहे हे जो मला जाणून घ्यायचं असेल ना तर तसं मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि तृप्तीस किचनचा लोणचं मसाल्याची रेसिपी मी ऑलरेडी पहिलीच पोस्ट केलेली आहे. तर पहा आता आपण इथे सर्व हा तडका ह्या सर्व रूट्स व्हेजिटेबलमध्ये आपण ॲड केलेला आहे. आता हे सर्व आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. yt फॅमिली, तुम्हाला जर हे लोणचं मसाल्याची सुद्धा पुन्हा रेसिपी पाहायची असेल ना तर तसं मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोणचं मसाल्याची रेसिपीसुद्धा मी तुमच्यासोबत पुन्हा शेअर करेल. तर पहा आपण हे सर्व हे लोणचं एकजीव करून घेतलेलं आहे हा तडका ह्याच्यामध्ये घातल्यानंतर. आणि हो yt फॅमिली, ह्याच्यामध्ये आपण जो स्पॅच्युला यूज करणार आहोत ना, हा स्पॅच्युला एक तर लाकडी वापरावा किंवा जो सिलिकॉनचा स्पॅच्युला असतो ना तो सिलिकॉनचा स्पॅच्युला ह्याच्यामध्ये वापरावा शक्यतो बरं का. असेल तर, नाही तर नाही वापरला तरी चालेल, काही हरकत नाही, पण शक्यतो लाकडी स्पॅच्युला किंवा सिलिकॉनचा स्पॅच्युला तुम्ही यूज करू शकता हे सर्व मिश्रण एकजीव करण्यासाठी. तर पहा अशा पद्धतीने आपण हे सर्व मिश्रण एकजीव करून घेतलेलं आहे. आता हे सर्व मिश्रण एका काचेच्या बरणीमध्ये आपण भरून ठेवत आहोत. आता ही स्टेरलाइज करून घेतलेली काचेची बरणी आहे, ती कशी केली, ही स्वच्छ धुवून पुसून घेतलेली आहे काचेची बरणी आणि छान अशी उन्हामध्ये तापून दिली. अशा पद्धतीने ही काचेची बरणी स्टेरलाइज केली आहे. तर पहा आता आपण हे सर्व लोणचं काचेच्या बरणीमध्ये घालत आहोत. काचेची बरणी असेल किंवा चिनी मातीची जर तुमच्याकडे बरणी असेल तर त्याच्यामध्ये हे लोणचं तुम्ही घाला पहा, कारण पूर्वीची जी लोकं आहेत ना, ती पूर्वीची लोकं चिनी मातीच्या बरण्यांमध्ये लोणचं घालायची पहा, त्याच्यामध्ये खूप छान असं टिकतं हे लोणचं. पण हल्ली चिनी मातीचे अशा बरण्याच येत नाहीत की त्याच्यामध्ये ते लोणचं राहील. पण ऑलरेडी जर जुनी चिनी मातीची बरणी असेल ना तर त्याच्यामध्ये तुम्ही हे लोणचं घाला, किंवा काचेची बरणी असेल तर त्याच्यामध्ये सुद्धा हे लोणचं तुम्ही घातलं तरी चालेल. तर पहा आपण ते लोणचं एका बरणीमध्ये भरून ठेवलं. आता पुन्हा गॅसवरती कढई तापत ठेवली आणि ह्याच्यामध्ये पुन्हा मस्टर्ड ऑइल घातलं. हे मस्टर्ड ऑइलमध्ये आपण हळद सर्व घातलेली आहे पहा. आता हे मस्टर्ड ऑइल चांगलं गरम होऊन दिलं, हे सर्व एकजीव करून घेतलं. ऑइल छान असं रूम टेम्परेचरला येऊन दिलं गॅस बंद करून. आता हे ऑइल पुन्हा आपण ह्या लोणच्यामध्ये घालत आहोत. अशा पद्धतीने आपण हे लोणचं बरणीमध्ये भरलेलं आहे. आता हे लोणचं थोडंसं मी असं साईडला सुद्धा काढलेलं आहे पहा तुमच्यासाठी. आता जवळजवळ 8 दिवसांनी हे लोणचं मी तुम्हाला दाखवत आहे. अशा पद्धतीने हे लोणचं छान असं मुरलेलं आहे, त्याच्यामुळे बसलेलं आहे पहा खाली. जसं जसं हे लोणचं मुरतं ना तसं तसं हे खाली बसत जातं आणि त्याची छान अशी टेस्ट होते पहा. एक सांगू का, एक खूप सुंदर अशी म्हण आहे, लोणचं जेवढं मुरेल ना तेवढं खूप टेस्टी लागतं पहा. अशा पद्धतीने आपण हे शलगम, हिरवी मिरची तसेच गाजर, मुळा, हळद याचं मिक्स व्हेजिटेबल असं हे लोणचं बनवलेलं आहे पहा. खूप सुंदर उत्कृष्ट लागतं. तर ह्याचं सर्व प्रमाणबद्ध आहे ना मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. डिस्क्रिप्शन बॉक्स तुम्ही चेक करा. ओके, तर आपल्या महाराष्ट्रामध्ये ना शक्यतो हे लोणचं घातलं जात नाही पहा, पण महाराष्ट्राबाहेर आहे ना हे लोणचं खूप असं सर्रासपणे घातलं जातं, केलं जातं पहा. मी प्रथमच हे लोणचं केलं पण इतकं उत्कृष्ट आणि स्वादिष्ट झालं म्हणून सांगू. तर yt फॅमिली, कशी वाटली तुम्हाला आजची ही इंडियन क्युझिन अशी ही लोणच्याची रेसिपी? आवडली का तुम्हा सर्वांना? मला कमेंट करून नक्की कळवा. मला कमेंट करून कळवण्याआधी नक्की तुम्ही पण अशा पद्धतीने या थंडीमध्ये हे लोणचं तुम्ही करून पहा. तुम्ही याचा स्वाद घ्या आणि घरातल्यांना ह्याचा स्वाद घ्यायला द्या आणि मग मला कमेंटमध्ये कळवा की आज आपण हे इंडियन क्युझिन लोणच्याची रेसिपी जी पाहिली आहे, मिक्स रूट्स व्हेजिटेबल लोणचं, हे तुम्हाला कशी वाटली ते.
YT फॅमिली, तुम्हाला असेच मस्त चमचमीत झणझणीत स्वादिष्ट रेसिपी शिकायची असतील आणि यांचा स्वाद घ्यायचा असेल तर आपले youtubechannel @truptihingmirecookingvlogingला लाईक, शेअर, सबस्क्राईब. झणझणीत स्वादिष्ट रेसिपी शिकायची असेल आणि यांचा स्वाद घ्यायचा असेल, तसेच रोज जेवणामध्ये काय बनवा हा जर तुम्हाला रोजच्या रोज प्रश्न पडत असेल तर आपले youtubechannel @truptihingmirecookingvlogingला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून ऑल बेल बटन प्रेस करा, म्हणजे जेव्हा माझे कुकिंग अँड ब्लॉगिंगचे व्हिडिओ पोस्ट होतात तेव्हा त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि असंच मस्त चमचमीत झणझणीत स्वादिष्ट रेसिपी तुम्हाला शिकायला मिळते, त्यांचा स्वाद घ्यायला मिळेल. तसेच रोज जेवणामध्ये काय बनवा हा तुमचा प्रश्न पण सुटेल. धन्यवाद. Have a good day. भेटूयात आपण अशाच नवीन रेसिपीसोबत नवीन कुकिंग अँड ब्लॉगिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी तब्येतीची काळजी घ्या, मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.